पासून अगदी दहा पंधरा वीस वर्षापासून आ- मी अ, ओळखतो. एकदम झिरोमधून सुरुवात केलेली, त्याची मेहनत, त्याची चिकाटी ह्या हे सुरुवातीपासून, लग्नाच्या अगोदरपासून त्याच्या पाठीमागं, रवीच्या पाठीमागं त्यांच्या आईची मेहनत, जे आईने दिलेले संस्कार, त्याचं मोठा भाऊ, छोटा भाऊ, ह्या सगळ्या कुटुंबाने मिळून मेहनत केलेली माझ्या डोळ्यासमोर. आणि अ, आज आज एवढा आनंद होतो आहे की रवीने एवढ्या एवढ्या प्र प्रतिकूल परिस्थितीमध्ये एवढं मोठं हॉटेल आणि बाकीच्या सगळ्या उद्योगातून आ- आणि शिक्षण घेऊन स्वतःच्या पायावर सगळं उभं केलं, त्याचा सार्थ अभिमान मला.
सत्यम ग्रुपचे प्रोपरायटर, सत्यम ग्रुपचे सर्वेस्वी आणि आमच्या Adv.रेवेंद्र पाटील यांचे चांगले मित्र श्री गणेश पटेल यांचे इथे स्वागत झालेलं आहे.
मी एक डॉक्टर म्हणून, फॅमिली डॉक्टर आहे मी त्यांचा.
मुंबई एक्सप्रेस आणि त्यांचे सर्व्हिस.
अ, खरं तर रवींद्र पाटीलचे म- मनापासून शुभेच्छा देईल त्यांना, कारण गेली पाच ते सात वर्ष त्यांच्याशी माझा संबंध आलेला आहे. राजकीय जीवनामध्ये वेगवेगळ्या अ, ह्याच्यावर ते काम करत असतात, पण आज व्यावसायिक रूपात त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि मुंबई एक्सप्रेस या हॉटेलची सुरुवात केलेली आहे. खऱ्या अर्थाने संपूर्ण ठाणेकरांच्या वतीने, कारण मी ठाणे अ, ची माजी महापौर असल्यामुळे मला असं वाटतं संपूर्ण ठाणेकरांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देईल की असाच आपला व्यवसाय वृद्धिंगत व्हावा ही सदिच्छा व्यक्त करेल मी.
आता आम्हाला आनंद आहे. आज आता ऐरोलीमध्ये, नव्या मुंबईमध्ये आमचे हॉटेल वाढायला लागले. रवीचं हॉटेल म्हणजे आमचं हॉटेल. आता आमचे एक एक हॉटेल वाढायला लागले, त्याच्यामुळे आम्हाला आनंद आहे की अं, शिवसेनेच्या माध्यमातून आणि शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना उभारी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला, आम्हाला सहकार्य केले आणि याच्यामुळे आज एवढं मोठं मुंबई पॅलेस उभं राहिलं आणि आता त्याचा आनंद आम्हाला अति आनंद.